करायचं काय? आता सर्वांनी सूर्य साहेब तुम्हाला सूचना करणार आहेत, सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यायचं.
जय शिवराय. हे बघा, हे रस्त्याचं कार्ड आहे तुमच्याकडे, ते स्वयंसेवकांना कार्ड दिलेलं आहे. आता आपली स्वयंसेवकांची जबाबदारी मी तुम्हाला सांगतोय, शांतपणे ऐकून घ्या. ज्यांच्याकडे ही कार्ड आहे ते समोर या सगळे. मी आहे retired ACP, assistant commissioner of police, retire, अनुभव असलेला थोडा वर्दीतला, तो तुम्हाला मी सांगणार आहे. तेव्हा वर्दीत होतो, आता गर्दीत आहे. मनोज दादाने सांगितलेलं आहे आपल्याला की शिस्त ही फार महत्वाची आहे. पोलिसांना आपण शिस्तीचं प्रदर्शन करायचं आहे, त्यांना आपण मदत करायची आहे. तर त्यासाठी जे स्वयंसेवकांना कार्ड दिले आहेत, 10,000 कार्ड दिली आहेत आपण, ते असे समोर एक एक समोर उभे राहतात प्रथम, त्यांना मी त्यांची ड्युटी सांगणार आहे. हे बघा, कार्ड वर करा सगळ्यांनी. हे कार्डवाले इकडे या समोर, कार्डवाले मध्ये या. स्वयंसेवकांची ड्युटी सांगणार आहे आता काय असणार आहे.
हा बोल ना. हा
शिस्त ही फार महत्वाची आहे. सगळ्या मिळाल्या ना? किती आलेले आहेत आपण?
हा हा आझाद मैदान, आझाद मैदान.
10,000 कार्ड दिली होती मुंबईतल्या सगळ्यांना.
कोपरीला टेम्पो पाठवतोय,
तर आता परत परत इन्स्ट्रक्शन आपण देऊ.
15 मिनिटात येईल.
मला वाटतं इथे जवळजवळ 101 आहेत स्वयंसेवक असे कार्डवाले.
समीरच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहा, समीर जाधव.
बुवा 101 आहेत.
हा, मग समीरच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहा, त्याला कॉन्टॅक्ट करून टेम्पो येईल.
तर आता प्रथम आपलं लक्ष राहणार आहे हा स्टेज.
ठीक आहे.
या स्टेजवर मनोज दादा येणार आहेत.
कळव्यावरून थोडं सामान येते आता.
या स्टेजवरून आपल्याला, मला असं वाटतंय आणि तुम्हाला सुद्धा असं वाटतंय, आनंदाची बातमी मिळणार आहे.
अरे हो बाबा, सगळं सामान एकत्र आता फटाफट मूव्ह ऑन होऊन जाईल.
बोला. त्यामुळे आपण शिस्तीमध्ये राहायचं आहे, जाताना गुलाल उधळत जायचं आहे. त्यामुळे कर्तव्य आहे की इथे सगळे बांधवांनी पहिला ह्या आपल्या स्वयंसेवक आहे ना, चालू काय असं तिकडे तोंड करून उभं राहायचं आपण. थांबे बाबा, तिकडे तोंड करून उभं राहायचं आहे. कुठे?
जनतेकडे, दादांकडे नाही. समजलं? समजलं तुम्हाला? किती इथे माणसं लागतील? 25 25 तयार आहे. हात वर करा. बस, जास्त हात वर झाले, जास्त हात वर झाले, सगळेच नको इथे. त्याच्यानंतर आपल्याला हा रूट आहे बाहेर जायचा, बाहेर जायचा रूट आहे. तिथे आपले बांधव येणार आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही त्या रूटवर चालायचं अगदी रस्त्यापर्यंत. काय अडचण झाली, हेल्थ प्रॉब्लेम झाला, समोरच मराठा आरक्षण तर्फे मोफत आरोग्य सेवा आहे, तिथे पाठवायची. लक्ष बघा तिथे आहे. हा समोर. आणि दुसरं आपलं कंट्रोल रूम याच्या डाव्या बाजूला असणार आहे सगळ्या स्वयंसेवकांच्या. डावा म्हणजे ही बघा ही, तिथे या बसणार आहेत आपल्या भगिनी मराठा रणरागिणी. हा, त्यांच्या बघा तुमच्या मागे नंबर लिहिलेला आहे, तुमच्या ह्याच्यामध्ये लिहिलेला आहे ना, त्या भगिनी असणार आहेत तिथे, तिथे बसणार आहेत. आता हे राजा बोला, तू कुठे आहेत ते माणसं? मग ते पोलिसांना जाऊन रिक्वेस्ट करायची आहे की बाहेर जे चौकात कशा थांबले
आतमध्ये येत नाहीये, स्वयंसेवकांना बाहेर पाठवायचं, आतमध्ये आणायला रिक्वेस्ट करायची.
तर आपले 4 स्वयंसेवक
चार नाही, 20 एक लागतील, 20 एक. काय येत नाही आतमध्ये यायला मागत नाही, तेच सांगायचं, तेच सांगायचं.
काय येत नाही? बरोबर बरोबर. हो हो साहेब, हो साहेब,
नाही बरोबर आहे, कळालं कळालं.
कळलंय. प्रॉब्लेम आहे, त्यांना जर आतमध्ये यायचं असेल तर कोणी आपण आपले समाज बांधव आहेत, नम्रतेने बोलायचं, दादा जरा आतमध्ये आला तर बरं होईल, दादा शिस्त पाळली तर बरं होईल, कोणाची हुज्जत घालायची नाही. आपलाच बंधू आहे, मोठा बंधू म्हणून जो मान घेता तो सगळ्या इथल्या तमाम महाराष्ट्रातून आलेल्या सगळ्या लोकांना तो मान मिळाला पाहिजे. कळलं तुम्हाला? त्यामुळे कोणाची हुज्जत घालायची नाही. तर आता 5 माणसं जातील बाहेर, त्यांना सांगा की आतमध्ये या, आतमध्ये स्वयंसेवकासाठी. हा दुसरी आहे बरं, आपल्या इथे आपण पाणी प्यायला कचरा तिथेच टाकायचा नाही, कचरा तिथेच टाकायचा नाहीये. तर त्या बॅगा आपल्याला देणार आहेत, त्या बॅगेत टाकायचा आणि कचरा आपण कचरा कुंडीत नेऊन टाकायचा आहे. आपण शिस्तप्रिय लोक. मराठा मूक मोर्चाच्या वेळी एक कागदाचा कपडा सुद्धा आम्ही तिथे सोडला नव्हता. जे कोण आले होते त्यांना आठवत असेल, बरोबर आहे की नाही? ही आपली शिस्त आहे, मराठा असा इमानी आहे. म्हणून आता पहिला इथे राऊंड झाल्यानंतर इथे रांगेत त्या रस्त्यापर्यंत आपला साखळी करायची आहे. तुम्हाला अगदी लांब लांब अंतर राहत, जवळ नाही राहिलं तरी चालेल, पण हे स्वयंसेवकाचं कार्य घालायचंय सगळ्यांनी, मगच तुमचं ते लोक ऐकतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक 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 मिनिट लक्षात ठेवा. आता जसं साहेबांनी सांगितलं, मराठा हा फक्त आणि फक्त इतिहास घडवण्यासाठी जन्माला आलेला आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. आणि मराठ्यांनी पहिला इतिहास केला की मुंबई शहरामध्ये एक कागदाचा तुकडा सुद्धा शासनाच्या कर्मचाऱ्याला सापडला नाही, ही पहिली शिस्त ठेवा. आणि आज पण हा जो स्टेज बनलेला आहे त्याबद्दल बरं एक मिनिट ऐका, हा स्टेज बनवून देत नव्हते, त्याच्यानंतर पोलिसांनी आपल्याला आश्वासन दिले की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, आणि म्हणूनच हे व्यासपीठ बनलेले. म्हणून बांधवांना विनंती आहे, कुणीही अतिरिक्तपणा करू नये. आपण शासनाला सहकार्य करतोय पण शांततेच्या मार्गाने. पाटलांनी सुद्धा सांगितलं, पोलिसांबरोबर हुज्जत घालू नका, जिथं आहे तिथे उभे राहा. आणि बाहेर जाणाऱ्यांनी सुद्धा आता तिकडे आवाज जात नाही. आपल्यातलेच कोण बांधवांना तिला प्रत्येकाने प्रत्येकाला सांगा, मराठा हा शिस्तप्रिय आहे. आणि आता जवळजवळ आपलं आपण विजयाच्या जवळ आलेलो आहे, त्यामुळे थोड्यासाठी तो शांतता भंग करू नका. जय शिवाजी.
हर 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 जय भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. लढेंगे जीतेंगे हम सब चलेंगे, लढेंगे जीतेंगे हम सब चलेंगे, लढेंगे जीतेंगे हम सब चलेंगे. एक मराठा.
घेतल्याशिवाय आणि प्रत्येकाने या बांधवासाठी, हा गाडीवाला आहे त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
जय शिवराय.
जय शिवराय. मी चंद्रकांत भोसले, महाराष्ट्र क्रांती मोर्चा, मुंबई. आता ऐका, आपल्याला आहे ना आता कामाला लागूया. आता जरांगे पाटील येईपर्यंत ते किती वाजतील आपल्याला अजून काही कल्पना नाहीये. ते अजून वाशीच्या टोल नाक्यावरती पण नाही आले, ते जागेवर थांबतात अजून. जर त्यांची तब्येत काहीतरी थोडंसं ठीक नाही असं समजतंय आणि शिष्टमंडळ बी गेलंय, काय चर्चा चालली, तर किती वाजतील ते माहित नाही. पण आपल्याला आज इथे राहायला लागलं तरी चालेल, पण आज आपल्याला पूर्ण इथं बंदोबस्त आपण करायचे आहे. पोलिसांना जराही त्रास होता कामा नये असं काहीतरी हे करायला पाहिजे. तर आता काय करूया, त्या मंडपाच्या आजूबाजूला सध्या गरज नाहीये, जेव्हा मनोज दादा येतील तेव्हा इथं आपण सर्कल करू. तर आता आहे ना, हे हा पहिला तंबू आहे ना, गेट आहे ना, तिथून अशी साखळी करूया बाहेरपर्यंत, जेवढं जातो तेवढं. एक मेट्रो साईडला जाऊ द्या आणि एक आपल्या स्टेशन साईडला. हा, जसं जेवढा वेळ आहे तेवढं सुरुवात करा आता. हा, थोडा थोडा अंतरावरती, हा साखळी चालेल ना, तर थोडं थोडं अंतरावरती चालेल. आणि कार्डाच्या पाठीमागे 2 नंबर आहेत, त्यांना फक्त ग्रुप लीडर तुमचा नंबर टाकायचा, पहिला तर ग्रुप लीडर कॉन्टॅक्ट करायचा. एमर्जन्सी असेल तर ते 2 नंबर आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर माझा एक नंबर आहे आणि एक दुसरा आहे पिसाळ साहेब, ठीक आहे. ग्रुप लीडरचा कॉन्टॅक्ट करायचा. जेवढा ना तुमचा ग्रुप बनवून राहावा, म्हणजे 25 25 25 रुपये वाटले तर ग्रुप त्याप्रमाणे राहावा. ग्रुप लीडरला कॉन्टॅक्ट करा. एमर्जन्सी असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. मेडिकल आहे इथे, पाण्याचं इकडे लेफ्ट साईडला ठेवलेलं आहे. कोणाला पाणी पाहिजे असेल तिकडे पाठवा, मेडिकल असेल तिकडे पाठवा. खाण्याचा बंदोबस्त आपण आता दुपारच्या जेवणाचं सांगितलेलं आहे, लोक येत आहेत. तुला विचारलं ना तर सांगायचं जेवण येत आहे, ऑन the way truck थांबत चालू आहे. वाशीला भरपूर ट्रक लागलेले आहे, पण इकडे येऊन देत नाही. वाशी टोल नाक्याच्या या साईडला येऊन देत नाही. रात्रीपासून बरेच ट्रक थांबलेले आहेत. तर आता आपण सुरुवात करूया कामाला. त्या गेटपासून आहे ना, जसे जसे ग्रुप आहे तुमचे 25 25 50 50 तसे जसे साखळी करून उभा राहूया लास्ट पर्यंत. एक स्टेशन साईडला आणि एक मेट्रो साईडला, जेवढं जाईल तेवढं जाऊ द्या. अजून लोक येतात आपली, ते ऍड होत जातील. मग आम्ही जसे येईल तसे ऍड करत जाऊ आपण.
जय शिवराय.